मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इतर व्यक्ती आपल्याकडे येतात तेही आवश्यकतेच्या वेळी. जेव्हा त्यांना काम पडते त्यावेळी इतर व्यक्ती आपल्याकडे येतात आणि याचा अनुभव बरेचदा आपल्याला येत असतो. तेव्हा आपल्याला असे वाटते की फक्त आवश्यकतेच्या वेळी इतर व्यक्ती आपल्याकडे येतात, म्हणून आपला आपण विचार कसा करतो की ही इतर वेळी कामात आपल्या पडत नाही, पण त्यांना जेव्हा काम असते तर तेव्हा ते व्यक्ती आपल्या मदतीसाठी येतात किंवा त्यांना जेव्हा मदत लागते तर त्यावेळी आपली गरज त्यांना भासते. म्हणून अशा वेळी आपण नकारात्मक भावाने त्यांच्याकडे बघतो आणि त्यातून उचित परिणाम हा मिळत नाही. मित्रांनो, इतर व्यक्ती आपल्याकडे येत असतील तेही त्यांची गरज आहे म्हणून, तर अशा वेळी आपण काय करावे हा नक्कीच प्रश्न आहे. मित्रांनो, इतर व्यक्ती त्यांच्या आवश्यकतेच्या वेळी आपल्याकडे येतात तर ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण इकडे तिकडे कुठल्याही बाजूला त्यांना रस्ता दिसत नाही. कुठेतरी आपल्यातच तो प्रकाश ते शोधत आहे. त्यांच्या जीवनामध्ये काळोख निर्माण झालेला आहे आणि त्या काळोखामधून आपल्याकडे येत आहे, म्हणजेच आपणच किंवा आपलाच एक मार्ग त्यांच्यासाठी उरलेला आहे जो प्रकाशमान दिसतो आहे, दुसरा कुठलाही मार्ग दिसत नाही. तर ही चांगली गोष्ट आहे. म्हणून आपण सुद्धा त्यांच्यावर दया दाखवणे खूप महत्त्वाचे आहे, त्यांच्यावर प्रेम करणे खूप महत्त्वाचे आहे. इतर व्यक्ती जर त्यांच्या आवश्यकतेच्या वेळी आपल्याकडे येत असेल तर नक्कीच त्यांचा आदर करावा, कारण अशी वेळ आपल्यावर सुद्धा येऊ शकते. मित्रांनो, नित्य असे काहीच नाही, सतत बदलत असते. म्हणून आवश्यकतेच्या वेळी नक्कीच आपण मदत केली पाहिजे, कारण ते आपल्याकडेच त्या आशेने बघत आहेत. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.